अत्यंत कष्टकरी कुटुंबातील आणि आदर्श व्यक्तिमत्व असलेले माननीय बच्छाव कुटुंब, त्यांचे चिरंजीव एकनाथ बच्छाव यांनी विजयाची पताका फडकवून आज यशस्वी स्वरूपात या ठिकाणी आपल्यासमोर उपस्थित झाले आहे. तर या मागचे त्यांचा जो यशस्वीपणाचा उद्देश आहे, तो उद्देश कसा सार्थक झाला याविषयी आपल्याला त्यांच्याकडनं काहीतरी माहिती घ्यायची आहे आणि जेणेकरून आपल्या गावातील होतकरू मुलांना त्याचा उपदेश भेटेल व जे मुलं आज होतकरू आहेत त्यांना त्यांचं मार्गदर्शन लाभेल, यासाठी हा कार्यक्रम थोडासा आपण आयोजन केलेला आहे. तर गावातील एक कष्टकरी विद्यार्थी आणि कष्टातून आपण पुढे जाऊ शकतो हे त्यांनी यशस्वीपणे दाखवून दिलं. एक होमगार्डाची पदवी स्वीकारून आणि कष्ट करून एक पोलीस पदावर पोहोचू शकतो माणूस, यातील मात्र शंका नाही, हे त्यांनी करून दाखवलं. एक कष्टकरी आई कशी असते, कष्टकरी बाप कसा असतो, त्याची व्यथा काय असते हे त्यांना खरोखर जाणवलं आणि त्यांनी त्या कष्टातून आपल्या आईवडिलांचे कष्टाची मेहनत करून दाखवली. हे त्यांचे आदर्श घेण्यासारखे आहे. दुसरी व्यक्ती म्हणजे आमचे बॅट्समॅन प्रवीण जाधव यांनी आज तीन पोस्टिंग पास करून आपल्या गावाचं नाव उज्ज्वल केलं आहे. पहिली पोस्टिंग त्यांनी मिलिटरीमध्ये असताना जनसेवा केलीच, ते काही मात्र शंका नाही. त्यांच्या चांगल्या कारकिर्दीमध्ये आणि चांगल्या कष्टामुळे त्यांना दुसरी पदवी त्यांनी संपादन केली, ती म्हणजे SIPची, सॉरी, SRPFची परीक्षा पास होऊन त्यांनी ती परीक्षा उत्तीर्ण झाली. नंतर त्यांनी ग्रामसेवकची परीक्षा दिली, ती पण अगदी 2 वाजेपर्यंत अभ्यास करून, चिकाटीने कष्ट करून आणि ती परीक्षा उत्तीर्ण झाले. तिसरी परीक्षा भगवान कृपेने, आईवडिलांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या कष्टकरी मेहनतीने आणि त्यांच्या पत्नीची खूप साथ असल्यामुळे त्यांनी तिसरी पदवी पोलीस, मुंबई पोलीस म्हणून आज स्वीकारलेली आहे. तर या दोघं उमेदवारांना माझी हात जोडून विनंती आहे की त्यांनी 100% यश मिळवले, त्यातील मात्र शंका नाही, पण त्यात आईवडिलांच्या कुटुंबाचा 25% वाटा, 25% वाटा मित्रांचा, 25% वाटा गावाचा आणि 25% वाटा त्यांचा आहे. त्यामुळे त्यांनी गावाची ऋण शेवटच्या श्वासापर्यंत पाळावं आणि गावाच्या तरुण पिढीला उपदेश देत राहावं. ज्यांना ज्यांना अडचण आली त्यांना त्यांना त्यांनी त्यावेळेस अडचणीतून सावरण्याचा प्रयत्न करावा, हेच मला त्यांना सांगायची शेवटचं सांगणं आहे. त्यांनी हे स्वीकारावं एवढी माझी बोलून दोन शब्द सांगतो. यांनी सत्कार रूपाने करण्याचं ठरवलं आहे, तर लक्ष्मण बागुल यांनी एकनाथ यांचा सत्कार करावा. तुम्ही करताय.
म्हणता का आमनाकडे पावा नाही.
आज एकनाथ ते मराठी शाळेत जे वाचनालय ओपन केलं गेलं, त्या वाचनालयाचा त्यांनी पुरेपूर फायदा घेतला आणि त्या वाचनालयामुळे आज विजय पताका फडकवली आपल्या शाळेत. तर भविष्यात ज्यांना कोणाला खरोखर अभ्यास करायची गरज असेल, त्यांनी वाचनालयात जाण्याचं करावं आणि आपल्या गावातील वाचनालय एकदम शांत आणि चांगल्या पद्धतीने विकसित केलेलं आहे, त्या वाचनालयाचा लाभ घ्यावा विद्यार्थ्यांनी, जेणेकरून भविष्यात आपण देखील या माणसासारखे विजय पताका फडकवून आपला देखील सत्कार नक्कीच होईल, यात मात्र शंका नाही. तरी आपल्या गावातील वाचनालयासाठी अजून प्रोत्साहनप्रद ज्यांना काही देणगी द्यायची असेल, त्यांनी वाचनालयात देणगी स्वरूपात दान करून त्या वाचनालयाचा विकास भविष्यात नक्कीच करावा, असं मी सांगू इच्छितो. आपले मित्रमंडळ एकनाथ बच्छाव व प्रवीण जाधव यांचा सत्कार करत आहे. गावाची डायरेक्ट गेली पाहिजे. ज्या आईवडिलांच्या पुण्यामुळे आज सुवर्ण दिवस त्यांना पाहायला भेटला, त्यामुळे त्यांच्या वडिलांचा सत्कार आपल्या गावातील निंबा माधू पवार यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. तसेच या फोटो कडे पहा.
इकडे पाहिजे.
हा, कोणाचा?